मम्मी, तुला पंधराशे रुपये भेटले तर तू काय करणार?
हा ग, तुम्हाला पंधराशे रुपये भेटणार आहेत ना सरकारतर्फे, मग त्याचं काय करशील? हा, मजा करशील ना?
काय करशील म्हणजे? काय गरज पडली? मी माझी कामाला जाते, माझी कमवते, मी माझ्या पोराचं पण बघते, घरातलं पण मी बघते. काय गरज पडली? एखाद्या गरीबाला दान केलेलं परवडत ना ते पैसे. मला काय करायचंय? मी माझी कमकी,
पण तुम्हाला देणार आहेत ना, मग द्यायचं
पण नको आहे ना मला, मला नको आहे ना.
का?
माझी मी कमवते, माझी खाते मी, बस झालं मला. त्याच्या पैशावर काय एवढं हे करणार आहे का? दर महिन्याला पंधराशे रुपये काय एखाद्या दुसऱ्या गरीबाला दिलेलं परवडेल ते. माझी मी कामाला जाते, माझी कमवते आणि माझी मी खाते.
हे तर बरोबर आहे,
माझ्या मुलाचं पण मी बघते. काय गरज पडली? काय गरज पडली? आपलं स्वतः कमवायचं आणि स्वतःच खायचं आणि बायाच घर बघतात. काय गरज पडली पंधराशे रुपये कमवले फुकटचे भेटले, काय गरज पडली? आम्ही घरातलं पण बघतो, बाहेरचं पण बघतो, मुलांचं पण बघतो, सगळ्यांचं बघायला लागतं. आणि जे ज्यांचे नवरे बेवडे असतात त्या बायका पण कामाला जातात ना, करतात ना ते नवऱ्यांसाठी. मला काय झालं करायला?
बरोबर आहे,
माझी मी कामाला जाते, माझ्या पोराचं पण मी बघते, सगळं तुझं पण बघते मी. काय गरज पडली पंधराशे रुपये? मी काय मोठे बंगले बांधणार आहे? एखाद्या गरीबाला दिलेला चांगलं आहे ना ते तर. मला काय गरज पडली?
हे मात्र बरोबर बोलले.
हां, काय गरज पडली?
असे पैसे समजा एखाद्या
आजी आजोबा असतील त्यांना दिलेलं परवडेल, मुलांनी टाकून दिलेलं आहे त्यांना पंधराशे रुपये दिले असेल ते चांगले आहे ना.
हा ज्यांना मुला टाकून दिला असेल ते जाऊ दे, असे पण ते देत असतील, पण उलट अशा ठिकाणी सत्कर्म लावलेलं चांगलं आहे.
हम्म.
आणि बायका स्वतःच्या हिमतीवरती उभ्या असतात.
किमतीवर
आज एवढं घर चालवतात, घर घरात काही कमी पडलं तर ते बाहेरून कामं करतात, स्वतःच्या मुलाचं शिक्षण करतात, नवऱ्याकडे लक्ष देतात. म्हणजे बाया स्वतःच्या पायावरती उभे राहून ते त्यांचं पुढचं आयुष्य बरोबर जगतात. हे मात्र तुझं बरोबर आहे.
आम्ही स्वतःच्या पायावर उभे आहेत तेच बरं आहे. आमच्या काय गरजा असेल तर आम्ही स्वतःच हे करतो. आम्ही आईबापाकडे पण नाही मागत ना सासू सासऱ्यांकडे. आम्ही आम्ही स्वतःच उभे आहेत तेच बरं आहे. आम्ही कोणाकडे मागत पण नाही. आम्ही स्वतःच कमवतो आणि आमच्या आईबापाकडे पण नाही मागत की आम्हाला द्या. आम्ही स्वतः कमवतो, बस झालं आम्हाला. उलट आपण त्यांना द्यायला पाहिजे.
गरजच नाही ना पण असे काय असं देऊन तर माणूस आणखी मग कामच नाही करणार, आहे की नाही? काय बा,
हम्म, काय गरज नाही. आपली कमाईच आपली हे
आपण मेहनत करतोय, खातोय, एवढ्यातच बस झालं.
बस झालं. हम्म.
हे मात्र तुझं म्हणणं पटलं मला, हे बरोबर आहे.
हम्म.
बायकांना कोणाची गरज नसते. त्या त्यांना त्या उलट रणरागिणी असतात. त्यांना कसलीच काही कोणाची भीती नसती, काही नसती. ते स्वतःच्या पायावरती ते अख्खं घर चालवू शकतात. उद्या नवरा नसला, कोणाचं पाठबळ नसलं तरी त्या त्यांचं घर चालवतात.
कमवून खाऊ शकता.
हां, हे बरोबर आहे. तुम्ही बायका खंबीर असतात, पटलं मला. आहे की नाही का?